नमस्कार मित्रांनो, आपण जे कॅलेंडर वापरतो, घरी आणतो, ते कालनिर्णय असतं आणि यावेळेला कालनिर्णय नव्हेच तर सगळ्या कॅलेंडरमध्ये दसरा आपला आलेला आहे 2 ऑक्टोबर रोजी आणि नवरात्री म्हणजे 9 दिवस झाले आणि दशमी म्हणजे 10वा दिवस, त्या दिवशी येतो दसरा. मग यावेळी असं काय झालं की 11व्या दिवशी 2 ऑक्टोबर रोजी दसरा येतो आहे? त्याचं कारण झालेलं आहे की ह्या कॅलेंडर छापणाऱ्यांच्या चुकीमुळे एक दिवस दोनदा आला आहे, जसं की तृतीया दोनदा आलेली आहे. तृतीया दोनदा आल्यामुळे एक दिवस कॅलेंडरमधला पुढे ढकलला गेला आणि दसरा 2 ऑक्टोबरला आला, जो की दसरा टेक्निकली 1 ऑक्टोबरला यायला पाहिजे होता. आता हे मी तुम्हाला कसं सांगतो, तर आपल्या घरी कॅलेंडर असेलच, तर त्या कॅलेंडरमध्ये आपण 23 सप्टेंबर आणि 24 सप्टेंबर ही तारीख पाहून घ्या, सॉरी 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर ही तारीख पाहून घ्या. या तारखेला तृतीया आहे, जी की तृतीया 24ला पाहिजे होती आणि चतुर्थी 25ला पाहिजे होती. असं केलं असतं तर 1 ऑक्टोबर रोजी आपल्याला दशमी आली असती आणि दसरा झाला असता. यामुळे नोकरदार वर्गाचं खूप नुकसान झालं, त्यांची एक सुट्टी वाया गेली आणि हा एका चुकीमुळे पूर्ण या 25 तारखेपासूनचे सगळे जे तिथी आहेत त्या तिथी बदलल्या गेल्या पूर्ण वर्षभर. तरी माझी कालनिर्णयाच्या सुद्धा संपादकांना आणि कॅलेंडरच्या संपादकांना सुद्धा माझी विनंती आहे की पुढच्या वर्षी, येणाऱ्या वर्षी आपण ही चूक दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून पुढच्या वर्षाचे आणि भविष्यातले सण कोणाचे खराब होणार नाहीत. धन्यवाद. आणि माझ्या हे निदर्शनास आलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करतो, तर मला सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.